मुलांच्या टिफिनला द्या किंवा दुपारच्या जेवणासाठी तुम्हीसुद्धा हे एकच खाल्लं तर पोट भरणार आहे. मुलांचं तर भरणारच आहे, तुम्हालासुद्धा हे एकच रोल खाल्ला की पोट भरणार आहे, दुसरं काही खाण्याची गरज नाही. असा भरपूर भाज्यांचा वापर करून आपण हा नाश्ता बनवला आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया. कढईमध्ये अगदी एखादा चमचा तेल टाकला आहे आणि मी ते भाज्या घेतल्या आहेत. थोडीशी फरसबी, गाजर, कांदा आणि सिमला मिरची असे पातळ पातळ उभे काप करून घेतले आहेत आणि आपण ते एकदम मीडियम टू हाय फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. खूप आपल्याला त्या भाज्या मऊ करायच्या नाहीत, त्यांचा क्रंच ठेवायचा आहे. आणि थोडासा कोबी, अशा 4-5 भाज्या मी घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. गाजर, सिमला मिरची अवश्य घ्या. आणि अशा थोड्याशा छान परतल्या, यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अगदी पाव चमचा काळी मिरी पूड आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड. घरातले मसाले वापरूनच आपण ही रेसिपी बनवत आहोत. आणि पाव चमचा मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. आपण इथे कुठेही हिरवी मिरची कापून टाकली नाही, कोणतेही जास्तीचे मसाले टाकलेले नाहीत, कारण मुलांच्या टिफिनला आपण हे देऊ शकतो. आणि 2 मिनिटं झाकण ठेवून ह्याला आपण वाफ काढायची आहे. सगळं छान मिक्स झाल्यानंतर आपण हे काढून घ्यायचं आहे. आणि याच कढईमध्ये आपण बटाट्याचा मसाला जे स्टफिंग आपल्याला लागणार आहे ते आपण बनवून घ्यायचं आहे. याशिवाय तुमच्याकडे कोणत्या भाज्या असतील त्यासुद्धा वापरून तुम्ही बनवू शकता किंवा याच भाज्या पाहिजेत असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या वापरू शकता. त्याच कढईमध्ये तर 1 चमचा तेल ठेवलं आहे, त्यामध्ये जिरं, कढीपत्त्याची पानं आणि मोठ्या साईजचे 2 बटाटे मी उकडून सालं काढून स्मॅश करून घेतलेले आहेत. त्यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड, लाल मिरची पावडर, हळद आणि चाट मसाला टाकला आहे. आणि हे सगळं आपण अगदी 2 चमचे पाणी टाकून धनेपूड टाकली आहे. 2 चमचे पाणी टाकून आपण हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला जळू नये, आपण तेलसुद्धा खूप वापरलं नाही म्हणून थोडंसं पाणी टाकून आपण हे बटाट्याला सगळे मसाले लागावेत म्हणून पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे छान. गॅसवर न ठेवतासुद्धा तुम्ही उकडलेल्या बटाट्यामध्ये सगळे मसाले मिक्स करू शकता, पण मी असं गरम करून घेतलेलं आहे. आपण बटाट्या वड्याला कसं करतो तसंसुद्धा करून घेऊ शकता. चपातीसाठी पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवलेलं मी पीठ घेतलेलं आहे. यातलं पीठ घेऊन आपण चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती आपण घरी बनवतो तर आतमध्ये तेल लावून घडी वगैरे घालतो, तर तशी न करता फक्त गोळी घेऊन अशी मीडियम साईजची, खूप छोटी नाही खूप मोठी नाही अशी चपाती लाटून घेतलेली आहेत. अशा 2 चपात्या मी लाटून घेते आणि दोन्ही बाजूने आपण नॉर्मल चपाती जशी भाजतो तसं थोडंसं तेल किंवा तूप लावून तुम्ही ही चपाती भाजून घ्यायची आहे.
या रेसिपीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या, मुलांच्या आवडीच्या भाज्या टाकून बनवू शकता. शिवाय हे एकच खाल्ल्यानंतर इतकं पोटभरीचं आहे ना, दुसरं काहीसुद्धा आपल्याला खायची गरज पडत नाही आणि मुलांच्या आवडीचंसुद्धा, मुलंसुद्धा खुश आणि आपल्यालासुद्धा भाज्या खाल्ल्या म्हणून समाधान. आपण बटाट्याचा जो मसाला करून घेतला आहे तो मी थंड झाल्यानंतर त्याचे असे उभे रोल आणि 2 टिक्की करून घेतले आहेत. टिक्की किंवा रोल काही बनवू शकता. टिक्की बनवली तर आपल्याला ती तोडून हाफ करून घ्यावी लागते आणि चपातीत स्टफ करावी लागते, म्हणून मग मी असे उभे रोलसुद्धा करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यावर अगदी थोडंसं चिमटभर गव्हाचं पीठ भरभरलं आहे, म्हणजे त्याला चांगलं कोटिंग येईल आणि क्रिस्पी होईल. त्याच्यासाठी पुन्हा ब्रेड क्रम्स वगैरे काही करायची गरज नाही, फक्त थोडंसं त्याला भाजलं जावं म्हणून गव्हाचं पीठ लावून आणि थोडंसं तेल टाकून आपण या टिक्की भाजून घ्यायच्या आहेत. एकदा दोनदा ह्या टिक्की छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतल्या की काढून घ्यायच्या आहेत आणि आपण लगेच आता रोल तयार करूया. तुम्ही बटाट्याची भाजी, भाज्या रात्रीची तयारी करून ठेवली, सकाळी फक्त चपाती बनवून घेतली आणि तुम्ही फिलिंग भरलं की लगेच आपण हे मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो. मी भाजलेली चपाती घेतली आहे आणि चटणी बनवली आहे मी. कोथिंबीर, मिरची, आलं, लिंबू, साखर टाकून, मीठ टाकून ही चटणी बनवून घेतली आहे. ती चटणी लावली आहे कारण आपण कुठेही इथे तिखटाचा, हिरव्या मिरचीचा वापर केलेला नव्हता, त्यामुळे जेवढं मुलांना तिखट चालते तेवढी आपण चटणी ही प्रमाणात लावू शकतो. त्याच्यावरच मी थोडा सॉससुद्धा टाकला आहे. मुलांना सॉसचं अट्रॅक्शन असतं, थोडी चवसुद्धा आंबट छान लागते. चटणी सॉस लावल्यानंतर चीज टाकलं आहे किसलेलं. त्यानंतर जे आपण भाज्यांचं बनवून घेतलेलं आहे मिक्सर फिलिंग ते ह्याच्यावर टाकायचं आहे. वापरलं आहे. त्यावर आपण बटाट्याचं जर टिक्की भाजून घेतली आहे ती टाकली आहे. वरून चाट मसाला टाकायचा आहे आणि थोडीशी काळी मिरी भुरभुरायची आहे. चीजसोबत काळी मिरी असेल तर चव खूप छान लागते. तर व्हेज रोल म्हटलं की आपण भाज्या, ठराविक भाज्या टाकून परतून घेतो आणि चपातीला लावतो. तशाच ह्या 4-5 भाज्या माझ्याकडे होत्या त्या मी वापरल्या आहेत. तुम्ही पनीरसुद्धा टाकू शकता यामध्ये, क्यूब्समध्ये टाकून तुम्ही रोल पॅक करू शकता. मीडियम गॅस ठेवून आपण ही चपाती खालूनसुद्धा मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आणि थोडंसं बटर, तूप किंवा तेल तुम्हाला जे काय आवडतं किंवा मुलांना आवडतं ते टाकून आपण दोन्ही बाजूनी मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. चवीलासुद्धा खूप छान लागते, भाज्या जातात पोटात. शिवाय रोजच्या भाजी चपातीपेक्षा वेगळं काहीतरी मुलांना दिल्याचं त्यांनाही समाधान आणि शिवाय पोटभरीचा हा नाश्ता आहे. लंचसुद्धा होऊ शकतं याच्यात, इतकं हे हेवी आणि पोटभरीचं आहे. दुसऱ्या चपातीवर सुद्धा आपण चटणी, सॉस, चीज लावला आहे. साईडला हे आपण रोल असाच ठेवला होता मस्त खुसखुशीत होण्यासाठी. मस्त असा आपला हा व्हेज रोल तयार झालेला आहे. दुसरासुद्धा आपण असाच तयार करून घेऊया.
अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे, तो आठवणीने करा. चाट मसाला मी टाकला आहे. तुम्हाला कोणते मसाले, पावभाजी मसाला वगैरे टाकायचा असला तर तो टाकू शकता. आपण बटाट्याच्या भाजीला सुद्धा मसाला वापरला आहे. खाली चटणी लावली आहे. थोडंसं बटर टाकून हा सुद्धा रोल आपण असाच क्रिस्पी खुसखुशीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. मंद गॅस करून आपण हे दोन्ही रोल छान भाजून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूने. रोज तर आपण मुलांना पोळी भाजी देतो, त्यातलाच हा प्रकार थोडासा हेल्दी, आवडीचा, अट्रॅक्टिव्ह असा मुलांना वाटतो म्हणून हे तुम्ही टिफिनला देऊ शकता. भाज्या वेगवेगळ्या बदलून आठवड्यातून 2-3 वेळा असा रोल बनवून देऊ शकता तुम्ही. मी पिझ्झा कटरने कापून घेते. मस्त असं जर स्टफिंग आतमध्ये पॅक झालेलं आहे ते टिफिनमध्ये मुलांना खातानासुद्धा ते अजिबात पडणार नाही, कारण चीज टाकलं आहे, चटण्या टाकल्या आहेत, त्यामुळे छान असं ते बंद झालेल्या व्यवस्थित दोन्ही बाजूनी छान खुसखुशीत असं भाजलेलं आहे. चवीलासुद्धा अतिशय टेस्टी झालं आहे, कारण चटणीसुद्धा आपण लावलेली आहे. जरूर अशा पद्धतीने रेसिपी बनवून पहा. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. भेटू आपण पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.